नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लग्न, फसवणूक, छळ, युवा महिला कबड्डीपटूनं संपवलं आयुष्य, महाराष्ट्रात खळबळ. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील माळेगाव इथं युवा महिला कबड्डीपटूनं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. किरण सूरज दाढे असं तरुणीचं नाव आहे. तिनं आर्थिक फसवणूक आणि मानसिक छळाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. चार डिसेंबर रोजी कीटकनाशक प्राशन केलेल्या किरणचा उपचारादरम्यान सात डिसेंबर रोजी मृत्यू झाला, ज्यामुळे या प्रकरणाला अधिक गंभीर वळण मिळालं. समोर आलेल्या माहितीनुसार कौटुंबिक आणि आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी किरणनं नोकरी मिळवण्याच्या उद्देशानं स्वप्नील जयदेव लामघरे याच्याशी दोन हजार वीस मध्ये नोंदणी पद्धतीनं विवाह केला होता. स्वप्नील याने तिला वेकोलीमध्ये नोकरी लावून देण्याचं स्पष्ट आश्वासन दिलं होतं. मात्र लग्नानंतरही किरण माहेरीच राहत होती. स्वप्नील नोकरीच्या आश्वासनावर वेळ मारून नेत होता, तसेच त्याबद्दल टाळाटाळ करत होता. नोकरीचं आश्वासन वारंवार धुडकावलं गेल्यामुळं किरण आणि तिच्या कुटुंबात तणाव वाढू लागला. परिस्थिती अधिक बिघडली तेव्हा स्वप्नीलनं नोकरी लावून देण्याऐवजी तिच्यावर संबंधांसाठी दबाव टाकणं, शिवीगाळ करणं आणि मानसिक त्रास देणं सुरू केलं. या सततच्या छळामुळं किरण मानसिक तणावात होती. त्रासाला कंटाळून आत्महत्या. आपला छळ होत असल्याचं आणि फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यावर किरणनं कुटुंब न्यायालयात घटस्फोटाची याचिका दाखल केली होती. मात्र छळ सुरूच राहिला. या दरम्यान तिनं स्वप्नीलनं केलेले मेसेजेस आणि धमक्यांचे सर्व पुरावे आपल्या फोनमध्ये जपून ठेवले होते. अशातच चार डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता किरणनं आपल्या माळेगाव येथील घरी कीटकनाशक प्राशन केलं. तातडीने तिला नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. परंतु उपचारादरम्यान सात डिसेंबर रोजी तिने अखेरचा श्वास घेतला. सावनेर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. लग्नाचा आमिष आणि फसवणूक करून आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या आरोपी स्वप्नील लामघरे याचा कसून शोध सुरू आहे.